MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कुंभारगाव, तालुका करमाळा येथील शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालयात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. घरतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त संरक्षण अधिकारी उद्धव गायकवाड यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. प्रशालेत विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. आमदार महेशदादा लांडगे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत गायकवाड यांच्यातर्फे शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी या सर्वांना छत्र्यांचे वाटप केले. प्रत्येक विद्यार्थ्यांना छत्री मिळाल्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक नानासाहेब आढाव यांनी उद्धव गायकवाड यांचे आभार मानले. यावेळी छत्री भेट मिळाल्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. ध्वजावंदनाच्या कार्यक्रमासाठी कुंभारगाव व परिसरातील घरतवाडी, देलवडी व माळी वस्तीवरील पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून घरतवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उद्धव गायकवाड उपस्थित होते. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. पत्रकार संवाद यात्रा. माजी आमदार शहाजीबापू. वर्तमानपत्रांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होऊ नये, आमदार शहाजीबापू पाटील. संवाद यात्रा समारोपाला मुख्यमंत्री येतील. वर्तमानपत्र वाचल्यावर त्या बातम्यांमधील गांभीर्य, आशय आणि नेमकं काय सांगायचं हे लक्षात येतं. त्यामुळेच त्यांचा प्रभाव टिकून आहे. वर्तमानपत्रांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होता कामा नये, अशी भावना आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी गुरुवार दिनांक 15 रोजी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची पत्रकार संवाद यात्रा पंढरपूर येथून कोल्हापूरकडे जाताना काही काळ सांगोल्यात थांबली. संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस विश्वास अरोटे, जिल्हाध्यक्ष सतीश सावंत व अन्य पदाधिकाऱ्यांनी ॲडव्होकेट शहाजीबापू यांच्याशी त्यांच्या कार्यालयात चर्चा केली. पदाधिकाऱ्यांशी बोलताना ॲडव्होकेट शहाजीबापू म्हणाले, तुमच्याशी संवाद साधल्यावर तुमच्या अडचणी किती महत्त्वाच्या आहेत हे माझ्या ध्यानी आलं. मी छोटा माणूस असलो तर मुख्यमंत्र्यांच्या जवळचा आमदार अशी प्रतिमा तुम्हीच केली आहे. यात्रेच्या समारोपासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी यावे यासाठी प्रयत्न सुरू करतो, तसा शब्द देतो तुम्हाला. मराठी माणसाला जागं करण्याचं काम वर्तमानपत्र करतात. तुमच्या समस्या 13 कोटी मराठी जनतेसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे, असं सांगून ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील म्हणाले, समाजात नेमकं काय चाललंय, राजकारणी लोकांची दिशा कोणती आहे, हे सगळं वर्तमानपत्रामुळे जनतेपुढे येतं. तुम्ही जनजागृती करता, बुलडोझरशीच तुमची तुलना केली पाहिजे. आडवं येईल ते सगळे चिरडून पुढे जायचं. मतांचा विषय सोडून द्या, पण तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होता कामा नये, एवढंच मला लोकप्रतिनिधीमधून वाटतं, असं देखील त्यांनी म्हटलंय.
शहरामध्ये आले आहे. विविध मागण्यांसाठी संवाद यात्रा मुंबईच्या दिशेने प्रस्थान करत आहे. आज सांगोला शहरामध्ये आपली भेट घेऊन आपल्या मागण्यांचे गाऱ्हाणे त्यांनी आपल्यासमोर मांडले आहे. त्यांना काय आश्वासन द्याल?
आज या ठिकाणी दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा आदरणीय वसंत मुंडे साहेब,
तुमचं नाव?
विश्वासराव आरोटे साहेब सरचिटणीस आणि इतर त्यांचे सर्व मान्यवर सहकारी यांची यात्रा माझ्या कार्यालयाला आली, भेट दिली. त्यांचे प्रश्न हे अतिशय जिव्हाळ्याचे आणि महत्त्वाचे आहेत. वर्तमानपत्र हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला गेला आहे आणि वर्तमानपत्र चालवणारी, छापणारी, विकणारी ही सर्वच यंत्रणा एकूण अडचणीत चाललेली आहे, असं आदरणीय मुंडे साहेबांच्या एकूण संवादातून लक्षात आलेलं आहे. हा प्रश्न त्यांनी थोडा मताचा या ठिकाणी उल्लेख केला. हा मताचा विषय 5 लाख लोकांच्या घरातला महत्त्वाचा नाही, परंतु मराठी माणसाला जागं करणं 13 कोटी जनतेसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुमच्या लिखाणातूनच माणूस जागरूक होतोय, नेमकं समाजात काय चाललंय, राजकारणी लोकांची दिशा कोणत्या दिशेनं चालली, हे सगळंच तुमच्या वर्तमानपत्रातून जनतेच्या समोर येते आणि त्यामुळं आजपर्यंत ही वर्तमानपत्र भारत देशात प्रभावीपणे चाललेली आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाला त्यानंतर या वर्तमानपत्रांना थोड्या अडचणी झालेल्या आहेत, कारण नवीन तरुण वर्ग हा आकर्षित टीव्हीवरच्या बातम्या बघण्याकडे जास्त कल आहे, परंतु टीव्हीवरची बातमी बघितली का झपाट्याने निघून जाते. वर्तमानपत्र वाचल्यानंतर त्या बातमीतलं गांभीर्य, त्या बातमीतला आशय आणि नेमकं त्या बातमीतून काय सांगायचं आहे, कुणाला सांगायचं आहे, याचा मतितार्थ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून वर्तमानपत्रातली बातमी आणि टीव्हीवरची बातमी याची तुलना करू नये, कारण ही तसा रस्ता बुलडोजर दगडं धोंडं चेचत पुढं रस्ता नीट करत जाता असं वर्तमानपत्र आहे आणि TV भारदिशी गाडी निघून जाते, गावात तिचा नंबर बी आपल्याला वाचता येत नाही. त्यामुळे याकडे दुर्लक्ष होता कामा नये. मी लहान माणूस आहे, थोडंसं त्यांनी स्तुती केली माझी, त्याबद्दल मी आभारी आहे.
परंतु मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा आमदार म्हणून निश्चित माझी प्रतिमा आहे, यात काय चुकीचंही नाही. मी योगायोगानं त्या दिवशी मुंबईमध्ये आहे, तुम्ही त्यावेळी येताय, मी YB सेंटरला तर 100% येणारच आहे. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळी तिथे यावं यासाठी सोमवारपासूनच मी प्रयत्नात राहील, एवढा आपल्याला या ठिकाणी शब्द देतो.